प्रेक्षक हो नमस्कार. THE STATE या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोहित पवारांची युवा संघर्ष यात्रा या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्याच्या अस्थिर अशा राजकीय परिस्थितीमध्ये आणि एकंदरीत uddhav thackeray यांची शिवसेना आणि sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करत आहेत आणि या दोन्ही पक्षाचे दोन तरुण नेते महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि सर्वसामान्य लोकांशी, युवकांशी, समाजातील वेगवेगळ्या घटकांशी संवाद साधून आपला पक्ष मजबूत करण्यासाठी, आपल्या पक्षाचं संघटन मजबूत करण्यासाठी, पक्ष वाढवण्यासाठी, पक्षाचा विस्तार करण्यासाठी आणि एकंदरीत सत्ताधाऱ्यांसमोर एक चांगलं आव्हान उभं करण्यासाठी rohit pawar आणि आदित्य ठाकरे हे वेगवेगळ्या माध्यमातून सातत्याने प्रयत्नशील असल्याचं दिसत आहे. गेल्या 3-4 महिन्यामध्ये rohit pawar यांनी ज्या लढाऊ वृत्तीचा दाखला दिलेला आहे किंवा जी लढवय्या वृत्ती दाखवलेली आहे ती वाखाणण्यासारखी आहे. rohit pawar यांची आमदारकीची पहिलीच टर्म, परंतु rohit pawar यांनी स्वतःच्या कामामुळे आणि ज्या पद्धतीचा संघर्ष त्यांनी निवडणुकीमध्ये केला त्या संघर्षामुळे rohit pawar यांचा परिचय संपूर्ण महाराष्ट्राला झाला. अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन गट पडल्यानंतर rohit pawar यांनी ajit pawar यांच्या गटाबरोबर सत्तेमध्ये न जाणं पसंत केलं. त्यांनी sharad pawar यांच्याबरोबर राहून संघर्ष निवडला. अर्थातच जर संघर्ष निवडला असेल तर भविष्यातील राजकीय वाटचाल rohit pawar यांची खडतर असणार हे मात्र नक्की. परंतु ही खडतर वाटचाल आणि जनतेचा असलेला आशीर्वाद किंवा जनतेचा असलेला पाठिंबा अधिकाधिक वाढावा, sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अधिक मजबूत व्हावा याच उद्देशाने rohit pawar यांनी युवा संघर्ष यात्रा सुरुवात केली. अर्थातच ही यात्रा महाराष्ट्रातील वेगवेगळ्या 13 जिल्ह्यामधून 800 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करणार आहे. या पदयात्रेच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं राहुल गांधी यांनी दक्षिण भारतापासून उत्तर भारतापर्यंत म्हणजेच कन्याकुमारी ते श्रीनगर असं जवळजवळ 3500 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला. तशाच पद्धतीची ही पदयात्रा rohit pawar यांनी काढलेली आहे. या पदयात्रेच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांशी संवाद साधण्याचं काम rohit pawar करत आहेत. समाजातील वेगवेगळ्या घटकांशी त्यांचा संपर्क होत आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असोत अथवा महाविकास आघाडीच्या वेगवेगळ्या पक्षातील नेते किंवा कार्यकर्ते असोत, या कार्यकर्त्यांमध्ये यामुळं एक उत्साह किंवा जोश निर्माण झाल्याचे दिसत आहे आणि यामुळं मराठवाडा, विदर्भ यामध्ये प्रामुख्याने महाविकास आघाडीमध्ये एक चांगला समन्वय या यात्रेमुळे दिसून येत आहे. अर्थातच या यात्रेचा इफेक्ट आपल्याला लगेच दिसणार नाही, परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये या यात्रेचा परिणाम आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. sharad pawar गट आपल्या अस्तित्वाची लढाई लढत आहे. म्हणजेच sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली असणारा एनसीपी हा पक्ष हा विभागला गेलेला आहे, परंतु या पक्षावरती ajit pawar यांच्या गटाकडून दावा करण्यात आलेला आहे. अर्थातच निवडणूक आयोगामध्ये एनसीपी कोणाची याबाबत सुनवाई सुरू आहे. ज्या पद्धतीनं शिवसेना eknath shinde गटाला मिळाली त्याच पद्धतीनं एनसीपी हा पक्ष ajit pawar यांच्या गटाला मिळू शकतो, अशा प्रकारची चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू आहे. परंतु तरी सुद्धा जी लढाऊ वृत्ती आपण आतापर्यंत sharad pawar यांच्यामध्ये पाहत आलेलो आहोत आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये sharad pawar यांनी ज्या लढाऊ वृत्तीचा दाखला दिला किंवा जो लढाऊ बाणा दाखवला आणि भाजप शिवसेना या महायुतीला प्रचंड बहुमत घेण्यापासून रोखलं आणि एकंदरीत विरोधी पक्षाला एक मजबूत अवस्था प्राप्त करून दिली आणि महाविकास आघाडीचा एक नवा प्रयोग sharad pawar यांनी केला, तशाच पद्धतीचा लढाऊ बाणा rohit pawar यांच्यामध्ये दिसत आहे. अर्थातच rohit pawar यांना महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्रिपद मिळालं नसलं तरी सुद्धा ज्या पद्धतीनं rohit pawar हे निवडणूक जिंकले आणि त्यांनी राम शिंदे यांच्यासारख्या मातब्बर नेत्याचा पराभव केला, त्यामुळं rohit pawar 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झाले. त्यानंतर आमदारकीच्या कालावधीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं आपल्या मतदारसंघामध्ये विकास कामं केली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी, या पक्षाचा विस्तार करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी दौरे केले. त्यामुळे कुठेतरी रोहित पवार यांच्याबद्दल एक आकर्षण गेल्या 3-4 वर्षामध्ये विशेष करून तरुण वर्गामध्ये दिसून आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर रोहित पवार यांनी sharad pawar यांच्याबरोबर राहणं पसंत केलेलं आहे. अर्थातच या 2-3 महिन्यामध्ये sharad pawar यांच्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये सभा झालेल्या आहेत त्या सभांचं नियोजन हे रोहित पवार यांनी केलेलं आहे. रोहित पवार यांच्या भाषणाला जनतेमधून विशेष असा प्रतिसाद मिळत आहे आणि विशेष करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तरुण कार्यकर्ते रोहित पवार यांना बघण्यासाठी म्हणा किंवा त्यांचं मार्गदर्शन मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील दिसत आहेत किंवा रोहित पवार हे त्यांना मार्गदर्शन करून आणि किंवा त्यांचा उत्साह वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक मरगळ आलेली आहे आणि ती मरगळ किंवा तो आळस दूर करण्याचं काम रोहित पवार यांनी आपल्या संघर्ष यात्रेच्या माध्यमातून केलेलं आहे. अर्थातच या संघर्ष यात्रेचा मुख्य उद्देश युवकांचे प्रश्न हे सरकारसमोर मांडणं किंवा युवकांच्या ज्या अडीअडचणी असतील त्या जाणून घेणं. यामध्ये प्रामुख्याने बेरोजगारीची समस्या असो, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांचे प्रश्न असोत अथवा युवकांना व्यवसाय असो अथवा शालेय जीवन असो किंवा शेती करताना येणाऱ्या अडचणी असो, एकंदरीत युवकांचे सर्वच बाबतीतील प्रश्न, अडीअडचणी जाणून घेण्याचा आणि ते सरकारसमोर मांडण्याचा प्रयत्न या निमित्तानं रोहित पवार यांचा आहे. अर्थातच रोहित पवार यांच्या या यात्रेला लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळताना दिसत आहे. अर्थातच हा प्रतिसाद मतांमध्ये परिवर्तित करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि नेत्यांना विशेष प्रयत्न करावे लागतील. परंतु या पदयात्रेच्या माध्यमातून रोहित पवार यांनी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना जोडण्याचं, त्यांच्यामध्ये समन्वय प्रस्थापित करण्याचं आणि लोकांशी थेट महाविकास आघाडीला जोडण्याचं काम केलं. म्हणजेच महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते हे या यात्रेमध्ये सहभागी होताना दिसत आहेत आणि रोहित पवार यांच्या बरोबरच ते सर्वसामान्य लोकांशी सुद्धा संवाद साधताना दिसत आहेत. अर्थातच रोहित पवार यांची ही पदयात्रा आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीवरती नक्कीच प्रभाव पाडेल. कारण ज्या पद्धतीनं राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा ही पदयात्रा केली, या पदयात्रेनंतर तेलंगणा असेल किंवा कर्नाटक असेल यामध्ये काँग्रेसला सत्ता मिळाली. त्याचबरोबर छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान या राज्यामध्ये काँग्रेसचा जरी पराभव झाला असला तरी सुद्धा काँग्रेसला मिळालेल्या मतांची टक्केवारी ही भारतीय जनता पक्षाला चिंता वाढवणारी आहे किंवा भारतीय जनता पक्षाची यामुळे चिंता आगामी काळात वाढू शकते. तशाच पद्धतीचा इफेक्ट हा या रोहित पवारांच्या पदयात्रेचा आपल्याला आगामी काळात पाहायला मिळू शकतो. अर्थातच सध्या महाराष्ट्रामध्ये कोणतीही निवडणूक लोकसभा निवडणुकीपर्यंत होऊ घातलेली नाही, म्हणजे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये या पदयात्रेचा इफेक्ट आपल्याला पाहायला मिळू शकतो. परंतु यामुळं sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, uddhav thackeray यांची शिवसेना आणि काँग्रेस या तीन पक्षांमधील समन्वय यामुळे चांगला वाढलेला आहे. नेते आणि कार्यकर्ते यांच्यामधील समन्वय किंवा संपर्क किंवा कम्युनिकेशन यामुळे वाढलेला आहे. आणि खास करून जो युवक वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे, जो बेरोजगार आहे, ज्याला अनेक अडीअडचणींचा सामना करावा लागत आहे, शेतकरी वर्ग आहे, महिला असतील आणि एकंदरीत ग्रामीण भागातील ज्या काही लोकांच्या अडीअडचणी असतील त्या थेट जाणून घेतल्यामुळं आणि लोकांशी थेट संवाद केल्यामुळं आगामी काळात rohit pawar यांना या गोष्टीचा फायदा मिळू शकतो. आणि एकंदरीत जनमानसातील प्रतिमा ही म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही प्रतिमा सुद्धा यामुळं बदलू शकते. कारण प्रस्थापितांचा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ओळखलं जातं. 1999 पासून 2014 ते 2019चा अपवाद वगळता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमी सत्तेत राहिलेला आहे. आणि सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन गट पडलेला आहे आणि या पक्षामधील मातब्बर नेते मंडळी ajit pawar यांच्या बरोबर गेलेली आहे, म्हणजेच सत्तेमध्ये गेलेली आहेत. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल सत्ताधाऱ्यांचा पक्ष, प्रस्थापितांचा पक्ष अशी जी ओळख होती ती ओळख एक प्रकारे पुसण्याचा प्रयत्न या पदयात्रेच्या माध्यमातून rohit pawar यांचा सुरू आहे. अर्थातच त्याला काही प्रमाणात का होईना यश मिळताना दिसत आहे. त्यामुळं rohit pawar यांची ही संघर्ष यात्रा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी तर फायदेशीर ठरणारच आहे, परंतु या यात्रेमुळं महाविकास आघाडीला सुद्धा चांगलाच फायदा मिळणार आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात किंवा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात एक असंतोष निर्माण करण्यात ही पदयात्रा काही प्रमाणामध्ये यशस्वी ठरली आहे असं सुद्धा दिसत आहे. त्यामुळे एकंदरीत रोहित पवार यांची संघर्ष यात्रा, युवा संघर्ष यात्रा आणि या युवा संघर्ष यात्रेमध्ये रोहित पवार यांनी युवकांशी संवाद साधून त्यांचे जाणून घेतलेले प्रश्न असोत अथवा अडीअडचणी असोत, शेतकऱ्यांशी साधलेला संवाद असो अथवा महिलांच्या जाणून घेतलेल्या अडचणी असोत, यामुळे कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात विरोधी पक्ष जमिनीवरती काम करताना दिसत आहेत आणि याचा चांगला फायदा हा आगामी निवडणुकांमध्ये आणि एकंदरीत एक परसेप्शन किंवा एक नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये किंवा रोहित पवार यांना आपलं नेतृत्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्थापित करण्यासाठी याचं सहाय्य मिळेल हे मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.